Ladies and gentlemen, the show starts in three, two, one, go.
आई माऊलीचा उदो उदो. तर मित्रांनो सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सर्वांना. हा ब्लॉग आपण आता इथूनच पुन्हा एकदा कंटिन्यू करू. उठलो उठणार होतो पाच वाजता, झोपायलाच वाजले साडेचार. तर जेव्हा अजून परत पासलं यो इथं अंग धवाला बाकी आहे. आंघोळ बिंगोल धुवून रेडी झालोय. आता फॅन लावली, टिक्का गंध पावडर करतो आणि जाऊ आपण आता आईच्या दर्शनासाठी. तर आता मनीष पण आंघोळीला गेलाय, तर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात, कारण की मोबाईलला चार्जिंग पण नाही, सहा पर्सेंट चार्जिंग झालं. मी चार्जिंग वगैरे करतो आणि थोड्याच वेळात आपण भेटूया. सगळे फ्रेश वगैरे झाल्यावर डायरेक्ट जाताना दर्शनाला डोंगरावर. तर येतो मी थोड्या वेळात, पाहत राहा असेच. तर चला मित्रांनो, सज्ज आहेत आपण आता डोंगरावर जाण्यासाठी. आणि सिद्धू पण जरा पॅन्ट बिन व्यवस्थित करते. यो पार्थ ए झालं, सगळ्यांची तयारी झाली मित्रांनो. हे बघा, हे बघ, हे बघ, लिस्टिप बिस्टिप लावायचे घर तुला. म्हणे निघायचं, चला आई माऊलीचा उदो उदो.
चला.
चला मित्रांनो, आता अजून शूट करायचे भरपूर इथं.
चिमणी माझी उडून गेली.
तर आता मित्रांनो जाऊ आपण डायरेक्ट आता डोंगरावर.
मी गाडीत ठेवतो. अरे नंतरच घे ना, नंतर ठेवू ना एकदाच.
चला निघतो मी.
कोण येणार आहे याचं सामान?
चला डोंगरावर आता व्हिजिट मारू एक मस्त. पहिल्यांदा मी डोंगरावर चढणार आहे आज. रिक्स माझ्या आई माऊलीसाठी काय पण.
बोला आई माऊलीचा.
उदो उदो या ये या ये I I I.
आयलो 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 आयलो.
चला मित्रांनो, ए वरती नको घ्या गाडी, पायथ्यापासूनच जाऊ चालत. चल होऊ दे खर्च. चला लंगडू मॅन, चला रे, चलो मित्रांनो चला. ए वटी वरती घ्यायची ना, वरतीच घेऊ.
वरतीच घ्या, वरतीच घ्या.
चला मग, चला खालचा बसून घेऊ मला.
तर मित्रांनो, आम्ही आता दीडशे पायऱ्या चढलेल्या आहेत आणि इथं जरा रिलॅक्स व्हायला बसल्याहो. तर यांचा बाकीच्यांचा चाललाय शूट. ह्यो बघ ना, पोच बघ कशी देऊन उभा आहे. ये ये. तर आता जरा रिलॅक्स होता हो. पाच पायऱ्या चढल्या फक्त. हा.
अजून बाकी बाकी आहे.
आणि आमचे मेंबर पण बाकीचे इथे आहेत, तर अर्धे वरती आहेत.
गेलेत अर्धे वरती गेलेत.
चला मित्रांनो, आता थोडीशी जर्नी दाखवतो तुम्हाला. तर आपण जरा गाडी पार्किंगची व्यवस्था चालू आहे. आईला ती बघ गेली तिथे. हट.
तुझे भेटेगी.
काय बोलतो दोन शब्द?
काय नाही सध्या, पहिले वरती चढू चला.
<laughs> पहिले वरती चढू चला. चलो बने रहिए, जुडे रहिए हमारे साथ.
रस रस्त्याला बोलता येतील दोन शब्द.
आ, मित्रांनो, आमचा मेन माणूस राहिला आमच्या जर्नीतला सिद्धू. गाडी लावायला गेलता तो जरा. चालेल सिद्धू, जरा असं उड्या मार, उड्या मार, दोन दोन उड्या मार ना. त्या बाई या आईला असं चढेल रे मी, असं चढेल का?
तर पहिले
येवा. तिच्या आईचा.
हे असं काय सिंगल नको, सिंगल नको.
ए नको रे, चल
दे चल दे.
चला. मी असा चालतो सध्या मित्रांनो. चला.
इथं.
आ देख रे, त्या गोऱ्यांची जमणारच नाही.
मोबाईल. तर गाईज आता आजा चालायला सुरुवात करणार.
हो, तर चला गाईज, आज फर्स्ट टाइम मी डोंगर चढतो असा. नाही नाही, असला ना मला फ्री शूट घे.
तो गाईज पार धरलाय. पार दे चल, वीस तीस रुपये दे. दे रे दे.
पैसा देणार आता, पैसा दे, फोटो नाच खिचा.
आज्याला पण धरलाय.
Help help.
अरे चॉकलेट पण नाही माझ्याकडे. इकडे इकडे या मित्रांनो, आंबा खाला.
कैरी.
एकविराला जायचंय ना, दोन महिने अगोदर पासून नाचला होता ना.
कैरी. मँगो.
गुढी पळाली ग.
कोय
कैरी.
कोय
आंबाट.
आंबाट, लय आंबाट लागताय.
नके बेकार द्या.
नग संग चार वाजा नाही आता आंबाट घालायचा.
ही कोय कोणाची?
पारची.
पारची बायको कुठं भेटेल बघू. उरव कोय
खाल्ली.
इकडे गेली उडून. त्या झाडा बसले काय.
गाईज, तुम्ही नजारा बघू शकता.
चिमणी माझी उडून गेली.
अजून एवढा आम्हाला चाराचे.
अरे पाणी घ्यायचा होता माहिती का आपल्याला. चल चला चला मित्रांनो.
चला,
चिमणी याची कोईच्या जोडीला गेली. कोईच्या जोडीला.
वेगळाच आहे.
अरे फोटो कुठं काढत बसला.
चला चला झाला ना रे.
चला मित्रांनो, फायनली आपण पायथा मंदिर पाचपायरीला पण पोचलो. थोडासा स्ट्रगल आहे पण हळूहळू येते, जसा चढतो तशी शक्ती येते. आता रोशन भाईने आमच्या बिसलरी घेतली मला, काय रे आता बिसलरी घेतली, आता लय लय ताकद येईल मला.
घे ना, पे ना, धर ना, घे ना.
तर चला आपण दर्शन घेऊ आता. काय चल आई माऊलीचा आला पहिला उजवा पाय लागतात मला, लेफ्टच लागायला टाकायला लागतंय. काय राहू दे, थांब, फोटो यायचं का? आई माऊलीचा चला मित्रांनो, आबाल झाले पण चढल. या बघा पडायला म्हणा, असं पकड जरा. किती चढलोय बघा. आवऱ्यावर आलो आता, फक्त दोन मिनिटाचा रस्ता राहिले. दे आवाज दे ना रे.
आये बस वरती गेलो.
हॅलो, जोरात जोरात हो दे हो दे.
आये
हॅलो, आई माऊलीचा हो दे ना.
आई माऊलीचा
उदो उदो ये यो तर झुकलाय. चला मित्रांनो, आता थोडासा राहिलाय. माझ्या आई माऊलीची भेट घ्यायला फक्त पाच मिनिटं राहिलं आता. घाम बघू शकता तुम्ही, खल खल. कधी यावरात आलत नाही ना, कधी चढलो नाही ना, पण चढलो ना तर सवय होईल काय असं काय वाटत नाही. मस्त बघू आता.
चल
ये बाबा, या टायगर ना अकल मारतील घास. बाबू
चला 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 चला. तेच तर तुमचं धंदे.
चला मित्रांनो, फायनली
पोचलो,
स्वर्गामध्ये पोचलो.
वाटे बिटे घेतले. फॉरेनर बिनर दाखव, फॉरेनर दाखव ना. गोरा माणूस बघा.
गोरे साहेब आमचे.
इंग्लिश येत असेल ना, गेलो असतो बोलायला, पण आता काही पर्याय नाही आपली. <laughs> मराठी त्याला येत नसेल,
तर चला फायनली पोचलो आपण.
हिंदीची पण मारामार आहे.
आ, लय बरा वाटला आता. ये
अफाट अशी गर्दी. जय आयलो आयलो.
काय भारी. पाच दे आवाज, चल. हा, श्वास घे. आई एकविरा माते की जय. आता थोडक्यावर
फायनली गर्दी तर होत चाललेली आहे.
आज येऊ दे, थांब, आम्हाला रॉयल एंट्री मारतो, थांब जरा.
म्हणून हा देवीचा नगारा वाजवतो आणि देवीचा दारा नगारा आजच नाही वाजत, पारंपरिक वाद्य आहे माऊलीच्या दारात. देवीचा नगारा इच्छा पूर्ण करा आणि आवड मनापासून मनापासून. ज्याला वरचेवर आवडतो देवीच्या नावाने वाजवून नसतो, त्याला वरचेवर आवड असते, त्याला देत नसतो देवाच्या.
काका वाजवा एकदा वाजवा.
म्हणून ही वरचेवर आवड माऊली, ही वरचेवर, हा वरचेवर आवड ते मला देत नाही काही. ते उलट पाच रुपयाचं विचारते देवीच्या दारात करून.
तर मित्रांनो, आता आम्ही थोड्याच वेळात दर्शन घेणार आहोत. तुम्हाला दाखवतो. फोटो काढण्यास मनाई आहे, पण बघू काहीतरी करू, थोडाफार शूट घेण्याचा प्रयत्न करू.
मारा घेतला
त्याच्यासाठी वाजव.
चला मित्रांनो, बघा लेणी.
फायनली पोहोचलो.
पोचलो पोचलो. स्वर्गाहून सुंदर ठिकाण म्हणजे माझ्या एकविरायचं स्थान.
गेट आहे ना, गेट आहे ना.
हा हम्म लय स्ट्रगल करून आलो मित्रांनो.
अपाट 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 स्ट्रगल.
आफाट.
बघवलं नसं तुम्हाला, दाखवलं नाही तरी पण.
<laughs> बस, दे दे आवाज दे, आवाज दे मनीष, चल तुझा आवाज बघू दे.
पाच पार नाही घासा
पार्थ आवाज दे, आवाज दे.
हे प्रमुख प्रमुख माझ्या पहिलं नाव बघ.
झाल्या म्हातारे खासदार या ये.
हॅलो.
चला.
तर मित्रांनो, इथं पोहोचलो आम्ही. दर्शन वगैरे चांगला झाला आमचा, पाहू शकता तुम्ही. पोरं बघा.
तिथं शूट नाही घेऊन दिला आम्हाला मित्रांनो, पहिले घेऊन देत होती रे.
सहल आले.
जय इकडं इकडं. तर मित्रांनो फायनली आपला दर्शन वगैरे झालं, फक्त एवढाच का शूट नाही घेऊन दिला आम्हाला. कॅमेरा सक्त मनाई होती, तर बाकीचं तुम्ही बघू शकता. आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे, दे ना, आवाज दे ना, दे आवाज दे, पार्थ आवाज दे. कोणाला फोन लावतोय बा? मग दे ना सेपरेट प्रायव्हेट दर्शन. चला मित्रांनो, फुल आता गर्दी भरपूर, माहोल जमत चाललाय आता.
हा बंद.
तर आता
बाहेर बसू ना मग.
चला मित्रांनो, भूक पण लागली ना, बोलून तुला जेवढा टाइम होईल ना तेवढी भूक लागेल, जेवढा टाइम होईल तेवढी भूक लागल. मनीष काय बोलतो? काय लय शांत. याला वेणी दिली ना होती, वेणी पार्सल घे. सिद्धू भाई, अरे काय उमल्यार काय रे, काय उमल्यार करायचं?
वाजवायला जायचे.
वाजवायला जायचे आम्हाला, वाजवायला भेटत नाही तो पण मजा येणार नाही. चला मित्रांनो, आता थोड्या वेळात आपण ना जाऊ आता खाली बिली उतरू, बघू मग कुठं मी ब्लॉग स्टॉप करल त्याची काय घ्यायची.
ये चला, चल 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 चल.
पार्थ लावते ना, पार्थ लावते ना.
चला बाहेर जाऊ, चला. चटणी वाट जेवायला बघताना ए एक फोटो घ्या असा म्हण्या, त्याच्यातच घ्या का मी तुला अंगला त्यात घे
नाही नाही, याला निघाला
घे पाठ फोटो.
कॅमेरा नाही, गचकन फिरवतो टन ना.
झिरो टन आहे ना, पावर स्टेअरिंग आहे ती.
मित्रांनो या ताक प्याला आता आम्ही उतारलो खाली. म्हण्या बाबा एवढा जबरदस्त व्ह्यू येतोय ना इथल्या, फोटो लय भारी येईल, शपथ खोटा नाही अंगत.
जाऊ रूम दहा मिनिटं, आम्हाला वॉशरूमला जाऊन येतं येतो तो फोन चार्जिंगला लावा.
ए वेटर चल ताक दे, ताक दे, इल्ले ताक कडक का या परमिट आंबट.
चांगलं आहे.
पंचायत समिती आतमध्ये बघ, तो भेटो पहिला समिती पंचायत समिती माहिती आहे ना, तर काय लागतो
या मित्रांनो ताक प्याला.
तर चक्कर झाली डायरेक्ट,
याला उचला तर तुला उचलून न्यायला लागेल.
डोलं मिटतं डायरेक्ट.
झोप मुलं.
झोप मुलं, झोप मुलं. एवढा आता यो यो सांगू का कला माहितीये का, यो प्रेशर आला
आता आहे ना हिलता हिलताय सगळा.
मला पूर्ण झोप भेटली भाई.
आता तुझ्या. ओय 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 मनीष, यो प्रेशर आला तुझ्यावर आता.
मी लावलेला अलाराम लावलेला, मी ठेवलेला लावलेला अलाराम ठेवला असताना त्यांनी ते उठून उठून बदलला त्यांनी, म्हणून सगळे झोपले.
मावशी आंबला नाही अजून जास्त.
मी बरोबर तीन साडेतीनचा लावलेला, एक चारचा लावलेला.
हा थोडा आंबला ना एक नंबर लागल ताक.
हे काय हे काय बाटली कोकम सरबतचा,
बरं आहे बरं आहे.
नाही ताक लागते भारी, आंबला ना अजून थोडा मस्त लागल.
कोकम प्युअर बनवायचा.
मोबाईल पण काढूशी नाही वाटत खिशात तुम्हाला.
जेव्हा आलं खाय का
बोल ना, तुला काय बोलायला सांगितलं ते बोल पहिले.
त्या बोले ना मी काय एवढी काय
कधी
अरे देवा, काय आहे, मुंगी आहे का माशी आहे?
एवढंच बोलायचं काय?
नाही
एवढं नाही विचार करू.
ये बा
तुझा गोट मारतो ना, हा डोका हिलतोय, गोल गोल हिलताय.
ये बा, ये बा.
नाही नाही नाही
पंख पंख आहेत बघ का ना, असली तर काय पैसे देशील बोल. ये बा आता बघ रे, ये बघ पाय आहेत, पंख आहेत, माशी
हम्म
वापस ये बाबा
माशी.
बरे बस.
चला ताक बीक पिलाय, मला बी लागलं. बापा म्हणे एक नंबर फोटो येतील. आम्ही जरा आता फोटोशूट करतो ना, मग तुम्हाला आता खाली उतरल्यावर भेटू. लय वैताग आलाय, ट्रेस आलाय पायांच्यावर ट्रेस.
असा लेकावा खाली जाता हो कधी जाऊ बसता रूम मध्ये जाऊन.
बसा बिसाचं नाही, चार्जिंगला लावू दहा मिनिटं फोन.
आयो हम्म चार्जिंग करून ना तुम्ही.
म्हणजे मागं पडला मागं पडला.
तर चला मित्रांनो, भेटू आपण खाली.
ऐंशी शंभर.
चला
तर गाईज आम्ही आता झाले शॉपिंग बिपिंग झाले थोडीफार, फ्रेम वगैरे घेतले, ताक वगैरे पिला.
जुंगार लाव
आता सरळ निघलो डायरेक्ट रूम वर.
शब्द मारायला लागला लगेच.
नाही रूम वरून डायरेक्ट कुठं?
घरी
थेट घरचा रस्ता.
डायरेक्ट शापूर बस. बाकी
बॅक कर. हा चल घे आपले कवड्याची माल,
चल तुझा मागे घेतो ना मी संगतीला घेतो.
लिंबावानी डोल, आहे नदीच्या काठाला लाखाबाय राज आला भेटीला.
<laughs> चल रे चल.
लागा
चल चल.
चल चल ना. I coming
आम्ही आलो रंगसेत.
चल चल. रंगचा काय रस्ता आहे, रस्ता मार्गे
डायरेक्ट सुपरमॅन.
स्पायडरमॅन.
इकडे पायऱ्या काय दाखवतो?
कॅमेरा
पायऱ्या काय दाखवतो इकडे? इकडे काय दाखवतो?
मित्रांनो जाम थकले आहो. या पायऱ्यांवर ते वंड आहेत. या बाई, या याचा कॅमेरा बाई.
गाईस मलाच कॅमेरा पकडा सांगतात ना, माझ्याच चढतं ते. सांगा जरा ना काय.
ये. तर मित्रांनो आम्ही निघालोय आणि
अरे तुला सांगतो,
तुम्ही येता का?
मापले मापले
बोल ना का खंडाला ज्या गाडा गाडी झाली रुलाव
तर गाडी झाली तो गेली गाडी त्याच्यात.
नाही गेली.
आता शिव गेलाय हो. थांबलाय जागी.
गाडी कशी कचकच हायड्रोलिक मारला
ये ना, इकडून घेतो
टाक इकडून टाक.
गाडी.
नाही बस ना मा गाडी एक एक
बरं
ना.
नको थांब, बस आले.
बस आली.
मित्रांनो मजा करा, ब्लॉग एन्जॉय करा.
सिग्नल दे रे, सिग्नल दे.
आम्ही जरा मस्त आता एन्जॉय करतोय.
लाव सिग्नल, मार फुल सिग्नल लाव ना, मार फुल.
हो ना, गाड्या ना मागं
मन मेन म्हणजे काय माहिती का, मला दर्शन भेटला, मी लय खुशी झालो आणि डोंगर चढलो, मला मनाला लय आनंद वाटला.
हात दे ना रे किन्नर, हात दे ना.
त्या मी तुम्हाला एक्सप्लेन करतो घरी,
मार ना तिकडं, त्यांच्या मागं नको जाऊ.
गाडी आहे ना.
कारण की काही गोष्टी अशा सांगू शकत नाही आपण. पोर आहेत ना म्हणून लाजताव मी.
नाही
चष्मा दे रे.
ते पण ते पण आतमध्ये टाकतात, त्याला रिस्पेक्ट पाहिजे
अरे पण टाक नको, तिथं त्याच बाजूला काय ते झाला असं. कसा दिसतोय मित्रांनो मी? एक नंबर ना, एक नंबर ना, छावा ना, छावा ना.
लोकल आयडी म्हणजे समजला तुला का?
लोकल आयडी म्हणजे तुला समजलं का काय?
हा कुठली आयडी?
काय ते आयडी असते त्यांची लोकलची.
आयडी नाही रे भाई.
आधार कार्ड आपलं दाखवलं असतं ना, लोणावळ्याचं आहे तरी लगेच सोडलं असतं.
हा आधार कार्ड. हा हा मग केलं होतं लोकल आयडी.
आपण
तो काय शब्द आला रे जो चालत लोकल आयडी ती.
चला चला पुढे जाऊ दे भाई ना. यांनी तर डायरेक्ट मध्येच लावले गाडी. ये बा मोठा झगडा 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 राडा झाला मित्रांनो, डायरेक्ट मध्येच गाडी लावले.
कोल्हापूर कोल्हापूर जाणार गाडी. हॅशटॅग शापूरकर.
नको, नाही जाऊन देणार आपल्याला. लोणावलाय बाबा. तो मित्रांनो मजा भरपूर केली आणि आता ए, बोला ना, बोला ना म्हणे.
हा काय काय गाणी बोलतो तू?
बरोबर. पाच बोल गाणी तुझा घेतो मी शूट मस्त.
तांबडी तांबडी.
वाटाण्याचा गोळदाणा रोजे उडू नको, टाणा टाणा रोजे उडू नको, टाणा टाणा उडून उडून किती उरशील त्या सिद्धूच्या लग्नात बुडशील त्या सिद्धूच्या लग्नात बुडशील, उडून उडून उडली त्या सिद्धूच्या लग्नात गेली त्या सिद्धूच्या लग्नात गेली.
उरून उरून <laughs> लग्नात कशी काय यो म्हातारा, यो बा, यो बा.
मोठं मोठं कंबळ आणले आमच्या सिद्धूनी, रात्रीची सोय पण नाही केली सिद्धूनी.
वा बुवा, वा बुवा.
तिले बोलते ती
नहीं आप बोलने लगी मेरा यसू यसू मेरा यसू यसू मेरा यसू यसू.
येशू तुमच्या येशू तुमच्या अशीच कृपा ठेवो. बोला आले आलो या.
मेरा यसू यसू मेरा यसू यसू.
आमच्या देवाला
मेरा यसू यसू मेरा यसू यसू.
आपण कुठली मजाक नाही करत कुठल्या देवाची, काय नाही, एक फन म्हणून.
ए तो तो बघ श्रीमान दादा तो गाणं बोलला तो, त्या नाव काय रे त्या गाण्याचं?
हो
काकण
काकण नाही रे, तो साईबाबांची टून आहे गाण्याची, त्याच्यावरून
निघालो. मग
ती टून होती त्या मित्राच्या
आता इथून चढत का नाही ना?
काय ब्रिज ब्रिज नको चढू, आला त्या रूटनी चल. चला मित्रांनो, खंडाला घाट आता लागलाय.
जागीने जातोय.
थोडक्यात तुम्हाला विजिट दाखवतो मस्त पैकी. हे बा तिथं का तिथं पण ब्रिज बनतोय का मध्ये? थोडी थोडी त्याच ठेव ना गाडी. पकड बघली कशी पकडले मी. चला कपला पैसा वसूल एवढाच होता. इथं थांबणार होतो पण जरा थोडासा अर्जंट आहे, घरी जाण्याचा पण गरजेचं आहे. उद्या पण ऑर्डर आहे, ऑर्डर असल्यामुळे जरा फास्ट फास्ट म्हणजे आराम पण भेटला पाहिजे त्याच्यामुळे.
या काय तबला लाव तबला. म्हणा हो दे, दे, वाहू दे, वाहू दे.
थांब ना, जोर रे पार पार रे.
थांब ना, पहिले तू ना, मग त्याच्यावर घेतो ना मी. प्रॉपर अँगल घे. यो इकडे येतो, वेगळा आलाय. या!
पार.
घे, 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 गो, चष्मा दे, चष्मा दे त्याला, चष्मा दे ना त्याला. घे.
काय रे भाऊ, कुठं चालला तो?
कसे मित्रांनो, मजा आहे मजा,
ए तो गेला रे.
Enjoy enjoy.
ட்ரோஃபியை நாங்க ஜெயிச்சப்போ
अजून जेवलो नाही, अजून जेवायचा बाकी आहे.
பசங்களோட டைம்.
जाम कंटाळा पण आले आता, झोप पण आले जाम, पण मजा.
वाट दिवाले नाची आले पायाला ते पोड.
भूक लागले म्हणून मजा करतो. चला चला, आता ना आपण ना कुठेतरी जेवायला थांबू तिथं, जेवायला थांबू तिथं तरी स्टॉप घेऊ.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली.
ए थांबा रे, थांब ना, थांब ना. राम राम मंडळी, पोचलो आपण सुखरूपी घरी. तर मित्रांनो चला, मी आता रजा घेतो आणि गुड नाईट बोलून मी इथंच ब्लॉग एंड करतो. तर भेटू आपण अशाच पुढच्या कडकवाला ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो bye bye, take care, good night, शुभरात्री. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. हा चला बाय बाय, येतो.